प्रिय मित्रांनो, आज आपण संत बेनेडिक्टकडे वळणार आहोत, कारण बेनेडिक्ट हे एक महान संत होऊन गेले. म्हणजे त्यांचा जन्मच एका राजघराण्यामध्ये झालेला होता आणि विशेषतः ते पाचव्या शतकामध्ये म्हणजे चारशे ऐंशी साली त्यांचा जन्म झाला होता आणि त्यावेळेला धर्माला स्वातंत्र्य मिळालं होतं, धर्म फोफावत होता आणि अशा प्रकारे अशा ह्या परिस्थितीमध्ये परमेश्वराने अशा ह्या महान संताला पाठवलेलं होतं. म्हणजे परमेश्वराची सुद्धा काहीतरी योजना होती की अशा ह्या माणसांना आपण पाठवून धर्माची धर्माचा अधिकाधिक प्रसार करावा. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ह्याला एक बहीण होती, तिचं नाव देखील स्कॉलॅस्टिका आणि ती देखील संत झालेली आहे. आणि परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ह्याने देखील आपलं राजघराणं सोडलं आणि सर्वप्रथम अभ्यासासाठी तो रोमला गेला आणि रोमला त्याने विशेष करून बायबल आणि अध्यात्माचा अभ्यास सुरू केला आणि त्याबरोबर त्याने आपल्या स्वतःचं जीवन परमेश्वराच्या ह्या सुवार्ता कार्यासाठी आपण कसं वापरणार ह्यावर त्याने नियोजन केलं. नेहमी सत्य बोलायचा आणि इतरांना काही गोष्टी तो पटवून द्यायचा. म्हणजे त्याचं बुद्धी कौशल्य इतकं चांगलं होतं किंवा पट पटवून देण्याची कला त्याच्यामध्ये इतकी चांगली अवगत होती की मोठमोठ्या व्यक्तींना सुद्धा तो लहान सहान गोष्टी देखील पटवून देण्यामध्ये तज्ज्ञ झालेला होता. माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने विशेषतः रोमला तिथे वक्तृत्वावरती अभ्यास केला आणि वक्तृत्व म्हणजे नुसतं बोलणं नव्हे, तर माझ्या मनामध्ये जे विचार आहेत किंवा देवाने मला जे सत्य सांगितलेलं आहे ते मी दुसऱ्यांना पूर्णपणे पटवून देऊन त्यांना त्याकडे वळवण्यासाठी प्रयत्न करणे ह्याला खरं वक्तृत्व म्हणतात. आणि तशा प्रकारे बेनेडिक्टने ह्या वक्तृत्वाचा खूप फायदा घेतला आणि अनेक मोठमोठ्या लोकांना आणि चांगल्या व्यक्तींना त्याने ह्या धर्माकडे वळवलं आणि त्यांच्या जीवनात बदल घडून आला. माझ्या प्रिय मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा तो जेव्हा घरून निघाला तेव्हा त्याच्याबरोबर एक नोकराणी म्हणून असायची त्याला काही गोष्टी तयार करून देण्यासाठी. आणि परंतु तिला देखील त्याने येशूविषयी आणि धर्माविषयी, अध्यात्माविषयी काही गोष्टी पटवून दिल्या आणि त्याप्रमाणे ती देखील रोज प्रार्थना करायची. माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण ह्या माणसाकडे पाहतो, संत बेनेडिक्ट, हे संत बेनेडिक्ट तसा फार नीतिमान आणि भक्तिवान होता. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, बेनेडिक्टला असं वाटत होतं की आत्म्याचं रक्षण आपण केलं पाहिजे, म्हणून त्याने रोममधून पळून तो एक एका खेड्यामध्ये राहिला आणि त्या खेड्यामध्ये तो जणू काही एक भिक्षुक बनला. त्याची अशी काही इच्छा नव्हती की आपण भिक्षुक बनावं किंवा आपण मठात जाऊन राहावं असं त्याला वाटत नव्हतं. परंतु त्या ठिकाणी तो भिक्षुक म्हणून राहिला आणि त्याने त्यासाठी आपल्याकडे जो पैसा होता तो सगळा वापरला, परंतु चांगल्या प्रकारे तो शिकला. माझ्या प्रिय मित्रांनो, तिथे तो साबियाको ह्या डोंगरावरती जाऊन राहिला आणि त्या डोंगरामध्ये आपण पाहतो की एक दिवस त्याने त्याला म्हणजे सैतानाने त्याच्या डोक्यामध्ये एक सुंदर स्त्रीचं स्वप्न पाठवलं आणि विशेषतः ती सुंदर स्त्री पाहत होती, जणू काय त्याला वाटत होतं की अशा ह्या स्त्रीशी आपण लग्न करावं. परंतु त्याला जाणवलं की हे एक आपल्याला परमेश्वराने जणू काही मोह पाठवलेला आहे आणि म्हणून ह्या मोहापासून आपण दूर राहिलं पाहिजे. म्हणून त्याने काय केलं की त्याने तो जाऊन एका काटेरी झुडपामध्ये लोळत राहिला आणि त्यामुळे ते सगळे अंगाला काटे लागले आणि तो जणू काय रक्तबंबाळ झाला. परंतु त्या दृष्टीने त्याला वाटलं की हाच खरा पश्चाताप आहे आणि प्रायश्चित्त म्हणून त्याने हे सगळं सहन केलं आणि त्यानंतर तो थोडा बरा झाला. पण माझ्या प्रिय मित्रांनो, <clears throat> आज आपल्याला दिसून येईल की त्याद्वारे तो एक कडक शिस्त शिकला आणि त्याला तसंच काहीतरी हवं होतं की माझं जीवन इतरापेक्षा, जगापेक्षा वेगळं असलं पाहिजे, म्हणून त्यासाठी त्याने तसे प्रयत्न केले. नंतर माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला त्याचं जीवन पाहून, त्याचं कार्य पाहून, त्याची भाषाशैली पाहून अनेक जातिवंत लोक त्याला येऊन भेटले. म्हणजे सुरुवातीला त्या ठिकाणी जे काही हे भिक्षुक होते किंवा मठवासी होते ते एवढ्या चांगल्या दर्जाचे नव्हते. म्हणून त्याने त्याला बेनेडिक्टने ज्या गोष्टी त्यांना पटवून दिल्या ते त्यांना काही गोष्टी पटल्या नाहीत आणि त्यांनी ते स्वीकारल्या नाहीत. परंतु नंतर जे जातीवंत माणसं त्याला भेटली त्यामुळे हा माणूस अधिक प्रभावी झाला आणि त्याने कार्य करायला सुरुवात केलं. त्याने देखील एक मोठा मठ बांधला आणि आज देखील तो मठ पंधराशे वर्षानंतर देखील तो सुरू आहे. जे माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने जो देवाच्या शब्दावरती भर दिलेला होता आणि त्याला असं वाटत होतं, जसं बायबलमध्ये सांगितलं त्याप्रमाणे, की स्वर्गातून पाऊस पडतो आणि तो नंतर जमीन भिजवतो आणि त्या जमिनीतून आपण वनस्पती पाहतो किंवा फुलं फळं येतात ते पाहतो. तशा प्रकारे देवाचा शब्द हा आपल्या जीवनामध्ये परिणामकारक ठरला पाहिजे, म्हणजे तो विपर्यास जाता कामा नये. ह्या दृष्टिकोनातून त्याने स्वतः पहिल्या प्रथम हा देवाचा शब्द माझ्यामध्ये कसा रुजू होईल आणि त्यानंतर इतरांना सुद्धा आपण कसं प्रबुद्ध करू हे सुद्धा त्याने शिकवलं. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, <clears throat> त्याने त्याच्या अनुयायांना सुद्धा ह्या गोष्टी पटवून दिल्या की देवाचा शब्द आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये वाया जाता कामा नये. त्याने थोडं देखील परिणाम आपल्या जीवनात झाला पाहिजे, म्हणजे रोजच्या रोज आपण पवित्र बनू आणि पवित्र जीवनासाठी जणू त्याने आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना पाचारण केलं. आणि त्याचंही एक मत होतं की जे पवित्र वाचन आहे ते देखील एक सत्कार्य आहे किंवा पवित्र जीवन जगणं हे देखील सत्कार्य आहे, कारण आपल्या जीवनाचा प्रभाव दुसऱ्यावर पडतो आणि दुसरी माणसं बदलू शकतात. ह्या दृष्टिकोनातून त्याने ह्या गोष्टीवर भर दिलेला आपण पाहतो. माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला असं जाणवत होतं की अध्यात्म मजबूत असेल तर मनुष्य अधिक मजबूत बनतो. जर अध्यात्म नसेल तर माणसाची किंमत राहत नाही, समाजामध्ये त्यांना स्थान नाही. आणि हे सगळं त्याने आपल्या त्या अनुयायांना पटवून दिलं. माझ्या प्रिय मित्रांनो, एक गरीब माणूस त्या मठामध्ये एक दिवस एक थोडंसं तेल मागायला आला होता आणि जेव्हा त्याच्या मठवासियांना दिसून आलं की घरामध्ये तेवढं तेल नाही आहे, थोडंच तेल उरलेलं आहे, त्यामुळे त्याने त्याला दिलं नाही. आणि नंतर तो माणूस परतताना हा बेनेडिक्टला भेटला. बेनेडिक्टला भेटल्यानंतर विचार सांगतो, नाही मला तिथे तेल मिळालं नाही, कोण देत नाहीत. मग बेनेडिक्ट त्यांच्या त्या सहकार्यावरती रागावले आणि त्याने सांगितलं, तुम्ही त्याला का दिलं नाही? मग त्याने सांगितलं की तुम्ही तुमचं जे तेलाचं भांडं आहे ते बाहेर घेऊन या. आणि नंतर बेनेडिक्टने गुडघे टेकून देवाकडे प्रार्थना केली आणि जेव्हा प्रार्थना केली तेव्हा आपल्याला लक्षात येईल की ते भांडं पूर्णपणे परत तेलाने भरलं आणि ते तेल त्याच्यात भांड्यातून बाहेर पडू लागलं. आणि सगळ्या त्या त्याच्या सहकाऱ्यांनी पाहिलं की खरोखर देव आपल्याला देतो जर आपण दुसऱ्यांना दिलं तर. म्हणजे देताना कधी पाहू नये की किती कमी आहे किंवा किती जास्त आहे, नाही, देण्याची वृत्ती पाहिजे, म्हणजे देव आपल्याला भरपूर देईल. तुम्ही ज्या प्रमाणात तुम्ही द्याल त्या प्रमाणात तुम्हाला मिळेल. हे बायबलचं वचन त्याच्या त्या क्षणी हे पूर्ण झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला <clears throat> तो आपल्याला जो काही सांगत आहे की जेव्हा आपली मन हृदय रिकामी झालेली असतात तेव्हा सुद्धा आपण जर प्रेम केलं तर देव आपलं हृदय परत प्रेमाने भरून टाकेल. म्हणजे देवाची कृपा, देवाची माया, देवाची विद्वत्ता, देवाच्या सगळ्या देणग्या आपल्याला मिळू शकतात आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला नंतर ठाऊक आहे की थोड्याच वर्षाने म्हणजे ज्या वेळेला त्याला मरणाचा काळ जवळ आलेला होता त्यावेळेला त्याने खूप देवाकडे प्रार्थना केली आणि अगदी अल्प काळामध्येच तो मरण पावला आणि नंतर रोमने त्याला संतपद दिलं. आज आपण संत बेनेडिक्ट ह्या संताद्वारे जणू काही हजारो वर्षापासून पाहतो. मागचे जे सुद्धा आपले जे पोप होते संत बेनेडिक्ट सोळावे, म्हणजे सोळा पोपनी देखील ह्या संताचं नाव घेतलेलं होतं आणि त्याद्वारे आपलं अध्यात्म आणि ख्रिस्तसभेचं अध्यात्म सुधारावं ह्या दृष्टिकोनातून त्याने प्रयत्न केलेले होते. प्रिय मित्रांनो, आज आपल्याला लक्षात येईल की ह्या संताने आपल्यासाठी जे काही कष्ट केलेले आहेत किंवा आपल्यासाठी जो नवीन संदेश दिलेला आहे तो संदेश आपण घेऊन त्याद्वारे आपण अधिकाधिक देवाकडे जाण्यासाठी पवित्र जीवन जगण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. परंतु त्याचं जीवन स जसं पाचशे त्रेचाळीस साली संपलं, म्हणजे आपण पाहतो की जवळजवळ चाळीस आणि वीस म्हणजे जवळजवळ साठ वर्षाचा हा माणूस, साठ त्रेसष्ट वर्ष, परंतु त्याने जे काही केलेलं आहे त्याचा परिणाम आज देखील जगामध्ये आपल्याला दिसतो आहे.